संतांचा, ज्ञान महर्षींचा, विज्ञान महर्षींचा, क्रांतिकारकांचा आणि स्वातंत्र्यवीरांचा, समाजसुधारकांचा आणि कार्यकर्त्यांचा महाराष्ट्र. छत्रपतींच्या घोड्यांच्या टापांनी शत्रूच्या उरात धडकी भरवणारा महाराष्ट्र, अटकेपार झेंडा फडकवणाऱ्या पराक्रमी वीरांचा महाराष्ट्र, सारस्वतांचा, अर्थतज्ज्ञांचा आणि विचारवंतांचा महाराष्ट्र, रंगमंच रुपेरी पडदा गाजवणाऱ्या महान कलाकारांचा महाराष्ट्र, मैदान गाजवणाऱ्या धडाडीच्या खेळाडूंचा महाराष्ट्र. काय काय आणि किती बोलावं असा हा महाराष्ट्र. याच महाराष्ट्राबद्दलच्या, आपल्या महाराष्ट्राबद्दलच्या काही खास गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी निलेश, आपण बघताय Mumbai Tak. सर्वांना सगळ्यात आधी जय महाराष्ट्र. महाराष्ट्र दिन हा महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीचा दिवस. एक मे एकोणीसशे साठला स्वतंत्र महाराष्ट्र राज्य अस्तित्वात आलं, त्यामुळं हा दिवस मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीसाठी बलिदान दिलेल्या एकशे सहा हुतात्म्यांचे स्मरण देखील या दिवशी केले जाते. आपण महाराष्ट्रात राहतो ही अभिमानाची गोष्ट आहे. याची अनेक कारणं आहेत. ऐतिहासिक, भौगोलिक, सांस्कृतिक, साहित्य, कला, क्रीडा, राजकारण, समाजकारण, अर्थकारण असं कुठलंही क्षेत्र नाही आहे ज्यामध्ये महाराष्ट्राचं योगदान नाही. केवळ योगदानच नाही तर अतुलनीय योगदान आहे. त्यामुळं महाराष्ट्राला तोडच नाही असं म्हणणं वावगं ठरणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, गड किल्ल्यांचा महाराष्ट्र, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांचा महाराष्ट्र आणि खूप काही असलेल्या या महाराष्ट्राचं क्षेत्रफळ तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किलोमीटर आहे. क्षेत्रफळाच्या बाबतीत महाराष्ट्र देशात तिसऱ्या क्रमांकावर आहे. महाराष्ट्राची जी सीमा आहे ती छत्तीसगड, तेलंगणा, कर्नाटक, मध्य प्रदेश, गुजरात या राज्यांशी जोडलेली आहे. महाराष्ट्राच्या पश्चिम सीमेवरती अरबी समुद्र आहे आणि महाराष्ट्राला तब्बल सातशे वीस किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभलेला आहे. त्यामुळं मासेमारीसह जलवाहतुकीच्या बाबतीत सुद्धा महाराष्ट्र अग्रेसर आहे. महाराष्ट्रामध्ये जसं की सगळ्यांनाच माहिती आहे, छत्तीस जिल्हे आहेत आणि चौतीस जिल्हा परिषद आहेत. तालुक्यांचं बोलायचं झालं तर तीनशे अठ्ठावन्न तालुके आहेत आणि जवळपास सत्तावीस हजार आठशे पंचावन्न ग्रामपंचायती आहेत. तर तीनशे एक्कावन्न पंचायत समित्या, सत्तावीस महानगरपालिका, दोनशे छत्तीस नगरपालिका, एकशे चोवीस नगरपंचायती. महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघ आहेत तर अठ्ठ्याहत्तर विधान परिषदेचे मतदारसंघ. लोकसभा मतदारसंघांविषयी बोलायचं झालं तर अठ्ठेचाळीस खासदार हे महाराष्ट्रातून निवडून जातात आणि एकोणीस राज्यसभेचे खासदार हे महाराष्ट्रातून जातात. महाराष्ट्राचे सहा प्रशासकीय विभाग आहेत. कोकण, पुणे, नाशिक, नागपूर, अमरावती आणि औरंगाबाद, अर्थातच आत्ताचं छत्रपती संभाजीनगर हे प्रशासकीय विभाग आहेत. महाराष्ट्र आकारमानाच्या दृष्टीनं जर आपण बोलायला झालं तर तिसऱ्या क्रमांकाचं देशातलं मोठं राज्य आहे आणि लोकसंख्येच्या बाबतीत बोलायचं झालं तर दुसऱ्या क्रमांकाचं सगळ्यात मोठं राज्य आहे.
महाराष्ट्राचं क्षेत्रफळ जे आहे ते Kuwait, Panama, Fiji, Qatar, Oman, Ireland, Bhutan या देशांपेक्षाही अधिक आहे. महाराष्ट्रात हजारो वर्षांच्या इतिहासाचं साक्षीदार असलेले अनेक गडकिल्ले आहेत. किल्ले आपल्या भव्य वास्तुशिल्प आणि ऐतिहासिक महत्त्वासाठी सुद्धा ओळखले जातात. छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचं शौर्य आणि स्वातंत्र्याचं प्रतीक आहेत. वारकरी संप्रदाय हा महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध संप्रदाय. या संप्रदायामध्ये ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, एकनाथ महाराज या सगळ्या संतांसह आणखी बऱ्याच संतांची जी आहे परंपरा ती महाराष्ट्राला लाभलेली आहे. आणि वारी ही महाराष्ट्राचा आत्मा मानली जाते. वारी ही या संप्रदायाचं एक प्रतीक आहे. यासोबतच गणेशोत्सवासह महाराष्ट्रामध्ये आणखी बरेच उत्सव साजरे केले जातात. गणेशोत्सव महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा उत्सव मानला जातो. यासोबतच दहीहंडी असतील त्या त्याशिवाय बाकीचे उत्सवसुद्धा महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये साजरे केले जातात. Mumbai हे भारतातील चित्रपट आणि दूरचित्रवाणी कार्यक्रमांचं पहिल्या क्रमांकाचं निर्मितीचं केंद्र मानलं जातं. आशियातल्या सगळ्यात जुन्या आणि भारतातील सगळ्यात मोठा शेअर बाजार जो आहे बॉम्बे स्टॉक एक्सचेंजच्या रूपानं Mumbai त आहे. महाराष्ट्रातून बरीच रत्न घडली आणि महाराष्ट्रातून आत्तापर्यंत धोंडो केशव कर्वे, Pandurang Vaman Kane, Acharya Vinoba Bhave, doctor Babasaheb Ambedkar, J R D Tata, Lata Mangeshkar, Bhimsen Joshi, Sachin Tendulkar, Nanaji Deshmukh या व्यक्तिमत्वांना भारतरत्न पुरस्कार मिळाला आहे. अर्थात भारतरत्न न मिळालेली सुद्धा अनेक रत्न महाराष्ट्रामध्ये आहेतच. राज्य सरकारनं छत्रपती संभाजीनगरसह पुणे, Mumbai, नाशिक आणि नागपूरमध्ये सॉफ्टवेअर टेक्नॉलॉजी पार्क स्थापन केलेले आहेत. अणुऊर्जा तसेच कोळशाद्वारे वीज निर्मितीचा महाराष्ट्राचा देशामध्ये प्रथम क्रमांक लागतो. तर या आणि अशा अनेक समृद्ध करणाऱ्या व्यक्तिमत्वांनी आणि ऐतिहासिक गोष्टींनी महाराष्ट्र हे एक परिपूर्ण राज्य आहे. देशातच नाही तर जगभरात यामुळं महाराष्ट्राचा डंका वाजतोय. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारताला स्वातंत्र्य मिळालं आणि यानंतर प्रांत आणि राज्यांची पुनर्रचना झाली. साधारण भाषावार प्रांतरचना झाल्याचंच एकंदरीत देशात आपण बघतो. मात्र केंद्र सरकारनं मुंबईसह महाराष्ट्र राज्य बनवण्यास नकार दिला होता. त्याविरोधात त्या काळी बरंच मोठं आंदोलन झालं. या आंदोलनामध्ये एकशे पाच जणांना वीरमरण आलं. आचार्य अत्रे, शाहीर साबळे, सेनापती बापट, डांगे या सगळ्या महान लोकांनी संयुक्त महाराष्ट्र चळवळीला त्यावेळेस बळ दिलं आणि बराच काळ ही चळवळ चालली आणि अखेर एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र स्वतंत्र राज्य म्हणून घोषित करण्यात आलं. तर असा हा महाराष्ट्राचा वैभवशाली वारसा आहे आणि म्हणूनच म्हटलं ना की महाराष्ट्रात आपण राहतोय ही आपल्यासाठी अभिमानाचीच बाब आहे. आपल्याजवळही महाराष्ट्रासंदर्भात अशी काही माहिती असेल तर ती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या आणि आपल्याला या संदर्भात काय वाटतं, आपल्या या व्हिडिओ संदर्भातील काय कमेंट्स असतील त्यासुद्धा या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Mumbai तकला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.